लातूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26 मतदान प्रक्रिया पूर्ण माहिती. नमस्कार लातूरकर, येणाऱ्या गुरुवार दिनांक 15 जानेवारी 2026 रोजी लातूर महानगरपालिकेचे भवितव्य ठरवणारा महत्त्वाचा दिवस आहे. यंदा मतदान प्रक्रिया थोडी वेगळी असून प्रत्येक मतदाराने ती नीट समजून घेणे अत्यंत आवश्यक आहे. एकूण प्रभागांची माहिती. एकूण प्रभाग 18. प्रभाग क्रमांक 1 ते 16 चार सदस्यीय प्रभाग आहेत. प्रभाग क्रमांक 17 व 18 तीन सदस्यीय प्रभाग आहेत. ही माहिती लातूर महानगरपालिका व राज्य निवडणूक आयोगाच्या वतीने दिली आहे. मतपत्रिकांचे रंग प्रत्येक जागेसाठी वेगळा. अ जागेसाठी पांढरा रंग, ब जागेसाठी फिका गुलाबी रंग, क जागेसाठी फिका पिवळा रंग, ड जागेसाठी फिका निळा रंग. मतदान प्रक्रिया, बटण व बीप सिग्नल. प्रभाग 1 ते 16 चार सदस्यीय. पहिली, दुसरी, तिसरी जागा बटन दाबल्यावर उमेदवाराच्या नावासमोरील लाल दिवा लागेल, पण बीप आवाज येणार नाही. चौथी शेवटची जागा बटन दाबल्यावर दीर्घ बीप आवाज येईल, मतदान पूर्ण. प्रभाग 17 व 18 तीन सदस्य. पहिली व दुसरी जागा बटन दाबल्यावर लाल दिवा लागेल, पण बीप आवाज येणार नाही. तिसरी शेवटची जागा बटन दाबल्यावर दीर्घ बीप आवाज येईल, मतदान पूर्ण. दीर्घ बीप येणे म्हणजे तुमचे सर्व मत मोजण्यात आले आहे. नोटा पर्याय. कोणताही उमेदवार पसंत नसेल तर प्रत्येक जागेसाठी नोटा म्हणजे नन ऑफ the above पर्याय उपलब्ध आहे. महत्त्वाची आठवण: पूर्वी एक मत द्यायचे होते, आता अनेक मते द्यायची आहेत, ती पुढीलप्रमाणे. प्रभाग 1 ते 16 चार मते, प्रभाग 17 व 18 तीन मते. मतदानाची वेळ सकाळी 7:30 वाजल्यापासून ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत. लोकशाही मजबूत करण्यासाठी मतदानाचा हक्क नक्की बजावावा. आपले मत, आपले भविष्य. धन्यवाद.